जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले व शिक्षणप्रेमी भिकोबा बाळाजी साळी यांच्या अथक परिश्रमाने साळी समाज शिक्षित झाला. तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या कार्याला प्रणाम करून प्रेरणा घेण्यासाठी आज वाचन व लिखाण करूया हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. समाजातील प्रत्येक व्यक्तीने तीन जानेवारी रोजी घरी बसून कोणत्याही एका वाङ्मय साहित्य प्रकारातील पुस्तकाचे किमान एक पानाचं वाचन करावं, एक पान लिखाण करावं अशी विनंती करण्यात आली होती. त्यामध्ये श्री अविनाश इंगळे अकोला, श्री जगन्नाथ एलगट नाशिक, सौ भारती जगन्नाथ एलगट नाशिक, श्री विद्यासागर बागडे सोनपेठ जिल्हा परभणी, श्री अश्विनी गणेश कांबळे गंजपेठ पुणे, श्री मनीष ओंकार शेकटकर नाशिक, वृषाली अनंत ढोरे बदलापूर जिल्हा ठाणे, वैष्णवी एकनाथ उगले जर्मनी पुणे, सौ जयश्री उमेश वाझट नाशिक, स्वाती सदाशिव बर्वे हैदराबाद, प्रकाश रामभाऊ मिरगे नागपूर, प्रफुल्लचंद्र काळे नाशिक, संजय सरोदे छत्रपती संभाजीनगर, अरविंद धावणे छत्रपती संभाजीनगर, सदाशिव चिंचकर पुणे, श्रीमती मुक्ता सुरेश सोनसाळे, अर्चना सोनसाळे धाराशिव यांचा सहभाग वैशिष्ट्यपूर्ण होता. विनीत जगन्नाथ भगीरथीबाई नारायण एलगट साळी नाशिक, मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस एकवीस एक्याऐंशी शून्य सहा, श्री जगन्नाथ येलगट नाशिक यांचे खूप खूप अभिनंदन. समाजासाठी यांच्या हातून नेहमीच असे कार्यक्रम होऊ देत ही श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.